श्रीरामपूरमध्ये महिलेचे डोरले चार चोरट्या महिलांनी चोरले. श्रीरामपूर शहरातील श्रीरामपूर बस स्थानक येथे महांकाळ वाडगाव बसमध्ये असताना श्रीमती जनाबाई रामदास पवार, राहणार माळेवाडी, यांच्या गळ्यातील डोरले चार महिलांनी नियोजन लावून चोरले. याची माहिती जनाबाई यांनी ST bus चालक व वाहक यांना सांगितल्यावर त्यांनी तात्काळ बस श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात नेली. तिथे पोलिसांकडून डोरले चोरणाऱ्या आरोपी महिला रंजना गायकवाड, रेखा गायकवाड, मनीषा कसबे, पूजा रोकडे, सर्व राहणार वॉर्ड नंबर 2, परिसर श्रीरामपूर शहर यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. श्रीरामपूर पहिल्यापासूनच चोरट्या भामट्यांची संख्या मोठी आहे. त्यातच आता महिला चोरट्यांनी देखील भर पाडली आहे. चोरांच्या या वाढत्या संख्येमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे, असे म्हणणे सध्याच्या परिस्थितीत वावगे ठरणार नाही. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मन्यार.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.